भाजप नेते धैर्यशील पाटील लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं कळतंय. धैर्यशील पाटील लवकरच समर्थकांसह बावनकुळेंची भेट घेणार आहेत. धैर्यशील पाटील लवकरच समर्थकांसह बावनकुळेंची भेट घेणार असल्याचं समजतंय. विद्यमान राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार sunil tatakare यांच्या उमेदवारीला भाजपतून विरोध होत होता आणि आता raigad लोकसभेचा हा जो पेच आहे तो अजूनही कायम आहे आणि हा पेच नेमका कधी सुटणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी सागर यांच्याकडून. सागर, raigad लोकसभेचा पेच अजूनही तितकाच कायम आहे, अजूनही यावरती कुठलाही तोडगा निघालेला नाहीये. तोडगा कधी निघू शकतो याबाबत काही तपशील आलाय का?
नक्कीच गार्गी, कालच या गोष्टीवरती केंद्रामध्ये बैठक होऊन खासदार sunil tatakare यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्यांचेच प्रतिस्पर्धी हे NDAचे अनंत गीते आहेत.
जी
आणि आता जो काही त्यांचा संभ्रम निर्माण झालेला आहे की धैर्यशील पाटील किंवा sunil tatakare, तर आता अधिकृत म्हणून खासदार sunil tatakare यांची नियुक्ती झाल्याचं काल बोललं जातं सर्व.
जी जी याकडे आपलं लक्ष असणार आहे. raigad च्या या जागेचा तिढा सुटेल का, हा पेच जो निर्माण झालाय तो पेच सुटेल का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर raigad लोकसभेचा पेच अजूनही कायम आहे आणि हा पेच नेमका कधी सुटेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. sunil tatakare यांना भाजपकडून विरोध होत होता, त्यामुळे भाजप नेते धैर्यशील पाटील लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं कळतंय.